आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी शहरातील प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री विठ्ठल मंदिरातून दर्शन घेऊन रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे नऊ सायकलिस्ट पंढरपूर वारीसाठी रवाना झाले आहेत.
हां हां ये प्रसाद ये.
काकड आरती झाल्यानंतर आणि या सायकलिस्टना मंदिराकडून श्रीफळ आणि प्रसाद पुष्प देऊन सायकलवारी यशस्वी होण्यासाठी आशीर्वाद देण्यात आले. यावेळी विठ्ठल मंदिर देवस्थानचे ज्येष्ठ भक्त तसेच देवस्थानचे पदाधिकारी विजय पेडणेकर, प्रमोद रेडीज यांच्यासह रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य उपस्थित होते. मंदिरातून सायकलवारीला झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला.
हां. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
यंदा प्रथमच रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे सदस्य सहभागी झाले आहेत. रत्नागिरी ते पंढरपूर हा तीनशे किलोमीटरचा प्रवास दोन दिवसात सायकल वारकरी पूर्ण करणार आहेत. भागवत एकादशीच्या दिवशी राज्यभरातील वारकरी सायकल रिंगण सोहळा संमेलन करणार आहेत. रत्नागिरी सायकलिस्ट क्लबचे महेश सावंत, विशाल भोसले, गजानन भाताडे, नारायण पाटोळे, अमित पोटफोडे, राकेश होरंबे, विकास कांबळे, अक्षय पोटफोडे, आरती दामले वारीमध्ये सहभागी झाले होते. सायकल वारीची संकल्पना नाशिक सायकल क्लबने सुरू केली. त्यांचे चारशे सदस्य सायकल चालवत नाशिकहून पंढरपूरला जायचे. त्यातूनच पुढे या सायकल वारीचा जन्म झाला. सायकल वारीचे यंदाचे चौथे वर्ष आहे. पहिल्या वर्षी सायकल वारीचे आयोजन पंढरपूर सायकल क्लबने केले होते. दुसऱ्या वर्षी नाशिक, तिसऱ्या वर्षी बारामती आणि यंदा लातूर सायकल क्लब करत आहे.
Three start.
नमस्कार, मी आरती दामले, रत्नागिरी सायकलिस्ट क्लबची मेंबर. आज आम्ही सगळेजण वारीसाठी निघालोय पंढरपूरला. सो रत्नागिरीतल्या विठ्ठल मंदिरातनंच म्हणजेच प्रति पंढरपूरहून सुरुवात करतोय. आत्ता हातखंब्यात आहोत आणि तीनशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही जाऊ पंढरपूरला. Thank you.
Ramakrishna Hari. Me Vishal Bhosale, Ratnagiri cyclist club Ratnagiri. अ, प- रत्नागिरी ते पंढरपूर वारी वर्ष पहिले. तर मोठ्या उत्साहामध्ये आमचे रत्नागिरी स- सायकलिस्ट क्लबचे सर्व सदस्य, त्याचबरोबर आम्हाला अ, उत्साहात पाठिंबा देण्यासाठी आलेले सर्व सदस्य यांच्या जोमावरती आज आम्ही अ, रत्नागिरीमधून मोठ्या उत्साहात अ, प्रस्थान करत आहोत आणि तीनशे किलोमीटरचा प्रसा अ, तीनशे किलोमीटरचा प्रवास तुमच्या ह्या अ, पाठिंबामुळे, आशीर्वादामुळे अगदी सहजरित्या पार करू. धन्यवाद.
Ramakrishna Hari. Ram.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.